परत सगळे हाय करा. रुंजी, हाय करा. करायचं काय करायचं? हॅलो, नमस्कार. मी सुप्रिया गपशपी Supriya Gurav ह्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज तर शनिवार आहे, 12 जुलै आणि टाईम झाला आहे बरोबर 10 वाजून गेले आहेत. तर इथे मी, माझी लेक आणि इथे सगळे माझ्या फ्रेंड्स, आम्ही बरोबर दादर स्टेशनला आहोत आणि इथे आम्ही सगळ्या मैत्रिणी भेटलो आहोत. पद्मा, पल्लवी, अक्षता आणि आम्ही आमच्या सगळ्या आमच्या पोरांसोबत निघालो आहोत बाहेर फिरायला जायला. कुठे जातो ते पुढे ब्लॉगमध्ये असणार, त्यासाठी ब्लॉग शेवटपर्यंत बघा. स्टे ट्यून. आता आम्ही दादरहून बदलापूरची ट्रेन पकडली आहे. बदलापूरच्या ट्रेनमध्ये बसलो आणि प्रॉपर अशी मस्त सीट भेटली आहे. पोरं बसली आणि लगेच खायला स्टार्ट केले तिथे. ए शौर्यने पाडलं. <laughs> इथे मी चीज ब्रेड आणलं आहे, ह्याच्यामध्ये आहे जाम ब्रेड, त्याच्यामध्ये आहे मस्का ब्रेड. सगळ्यांनी एक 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 काय पदार्थ आणला आहे, तो आम्ही आता नंतर तुमच्यासोबत शेअर करतो. बाय. <laughs> हाय. मी आणलेला जाम ब्रेड, मस्का ब्रेड आणि चीज ब्रेड. हिने आणलाय पोहे. हिचा खाऊ, हिचा आहे पोहे. तू काय आणलेस? शिरा. ही शिरेवाले आणि आम्ही चौघांनी पण एक एक मेनू फिक्स केला होता. त्यातला माझा फर्स्ट मेनू मी क्लिअर केला आहे. आता आमचे 3 मेनू बाकी आहे, ते थोड्या वेळाने खाऊ.
किती सोपं होतं ना तुमच्या याच्यामध्ये, वेंकटेश याच्यामध्ये
इथे मी अजून एक मेनू आणलाय सगळ्यांसाठी. खोला डबा, खोला. पोहा, पोहे आहेत का? केक आहे, केक आहे, व्हॅनिला मावा केक. खावा आता. खा ना, तूच खा. सानू, कसा आहे?
केक कसा आहे?
तू खा ना, तुम्ही लोक खा. मोठे मोठे पीस आहे. ए बरोबर, मोठे मोठे पीस आहे. छान आहे. कुठे जायचं? चला चला चला. 10ची ट्रेन होती, बरोबर 11:30ला उतरले बदलापूरला, बदलापूर स्टेशन. आता आम्ही बदलापूर ईस्टवरून ऑटो पकडली आहे कोंडेश्वर येथे जाण्यासाठी.
कोंडेश्वर मंदिर,
कोंडेश्वर मंदिर येथे जाणार आहोत. तिथे धबधबा आहे, तर आम्ही जातोय. आम्ही बघतो, तुमच्यासोबत पण सुद्धा शेअर करतो. तर ह्या ऑटोमध्ये पद्मा, पद्माचा मुलगा आणि आम्ही, मी आणि माझ्या मुली, आणि दुसऱ्या ऑटोमध्ये अक्षता आणि पल्लवी आणि तीन त्यांचे पोरं त्या ऑटोमध्ये बसले. तर तिकडे पोचल्यानंतर व्हिडिओ कंटिन्यू करते. Stay tune.
ते झाड आहे तोडून टाकून.
आम्ही ऑटो पकडलेली, त्याने आम्हाला तिथे असं मागे जिथे ते ऑटो दिसते ना त्याच्यावर मागे त्याने उतरवलं. त्याच्यानंतर एवढं आम्ही चालत आलो आहे आणि अजून आम्हाला इथे चालायचं आहे की इथपर्यंत ऑटो येत नाही म्हणाली ती, त्याच्यामुळे त्याने आम्हाला तिथे मागे थांबवले. आता एवढं चालायचं आहे, पहिल्यांदा आलो, काही माहिती नाही आहे, बघू आता कुठे केवढं चालायचं आहे. इथे फायनली इथं पोचलो आम्ही या धबधब्याकडे, पण खूप जीवाचा आटापिटा करत करत आलो आहे. मूडच नाही आहे, पण पोरांनी इथे खेळणार थोडंसं, थोडा वेळ फक्त थांबणार आणि पुन्हा निघणार आम्ही इथून. आम्ही असं या पाण्यातून चालत चालत आलो आणि पुन्हा दगडे, पुन्हा एकदम के गिळगिळ. लय टेन्शन आहे बाबा, कसं होणार माहीत ना आपली ट्रिप आता ही. हे बघ धबधबा भारी वाटतो, पण एवढं नको बाबा, खूप रिस्की आहे, रिस्की आहे, खूप रिस्की आहे. Video video. हा झोपा झोप. आता बरोबर 1:45 झाले आणि आम्ही मगाशी होतो ना धबधब्याकडे पाण्यामध्ये, तिथून वर आलो आणि वर एवढं छान वाटतंय ना, खूप मस्त असा व्ह्यू आहे. सगळे फ्रेंड्स आम्ही ओलेच आहोत. म्हटलं आता ऑटो स्टँडपर्यंत जाईपर्यंत बरोबर हवेतून किंवा उन्हातून तरी सुकूच, ओलेच आहोत. बॅक कॅमेराने ना व्ह्यू दाखवते, खूप भारी वाटतं.
इथून जायचंय, इथून जायचंय.
चुकलो ना आपण रस्ता, तिकडे जायचं होतं ना. हो, इथे चुकून आलो, चुकून आलो पण चांगल्या जागी आलो. किती छान दिसते हो ना, कसलं वातावरण, किती सीन एकदम भारी वाटतंय. आणि या लोकांनी पण टेंट बांधून इथे खातात ते पितात ते वाटतं ना पल्लवी ना, हे वेगळं आहे. आम्ही आलेलो ह्या रस्त्यानी आणि आम्ही चुकून इथून असं वर चढलो, पुन्हा आता इथे खाली उतरतो. थोडं इथे नाही, इथे नाही जाणार, इथे जाणार आहे, इथून असं तिथे जाणार आहे. तर मग चला, इथे मी खाते उपमा, रुंजी खाते पोहे. तिथे पोहे आणि उपमा वाटप चालू आहे.
पहिला खा ना, मी ती देणार शिरा, तू पहिला खा.
शिरा देणार.
इथे नाश्ता केला, त्यानंतर ऑटो पकडली, त्याच्यानंतर घरी आलो. पुढे काही शूट करायला जमलं नाही, कारण की खूप दमलो होतो म्हणून. त्यानंतर इथे रात्री जेवण वगैरे झाल्यानंतर आम्ही हौजी खेळत होतो. मी येताना घेऊन आली होती हौजीचं बुक. मस्त असं सर्वांना खेळायचं होतं, म्हटलं चला आपण खेळूया. मग आम्ही एक दोन राऊंड फक्त खेळलो, त्याच्यानंतर झोपलो.
हॅलो, गुड मॉर्निंग. सकाळचे 10:30 वाजले आहेत आणि आमच्या आंघोळ वगैरे आवरून आम्ही खाली आलो आहे नाश्ता घेण्यासाठी. तर <laughs> अगं मॅक्सीवरती काय झालं, आपण घरातले आहोत ना. मी पण त्या नाईटी घातली, मी पद्माची नाईटी घातली आहे. तर मी स्वतःचं काय आणलं नव्हतं, आम्ही फक्त ड्रेस कोड आणले. ती बोललेली. आमचा खूप प्लॅन होता, पण तो अजून माहीत नाही आता काय होतं की नाही. ब्लॉगमध्ये खूप विचार केलेला, हे करणार ते करणार, अजून तरी काही जमत नाही. लहान पोरं आहेत, त्यांना हँडल करता करता आम्ही आमचे प्लॅन विसरून जातो असं वाटतंय. फक्त कालचं मस्त झालं, कोंडेश्वरला आम्ही गेलो ते वॉटरफॉलला. त्याच्यानंतर बघू आता आम्ही खाली आलो आहे नाश्त्यासाठी, चहामध्ये खायला जे जे पाहिजे ते घ्यायला आलो आहे. आम्ही दोघीच आलो, त्याचबरोबर ओवी आली आहे आणि सगळेजण घरीच आहोत. तर मग चला पुढे काय होतं ते तुमच्यासोबत नंतर शेअर करते. Stay tune. Hello, तर आता वाजले आहेत बरोबर 5 आणि आम्ही आलेलो काल इथे. तर आता आम्ही निघालो आहोत आपापल्या घरी जाण्यासाठी. तर मग आता काय, आता चालत चालत गेटपर्यंत जाऊ, ऑटो पकडू. आणि ना आम्ही दुपारी ना मस्त आम्ही चौघींनी ना साड्या नेसलेल्या. फक्त एवढंच झालं की आम्ही ना ब्लॉगसाठी छोटीशी व्हिडिओ क्लिप केलीच नाही, पण ठीक आहे. मी इथे स्क्रीनवरती माझा इन्स्टा ID देईल, त्याच्यावरती आम्ही खूप छान छान रील्स केल्या आहेत, त्या तुम्ही बघा. आवडल्यास व्हिडिओला रील्सला लाईकसुद्धा करा. आणि खरंच तो लुक आम्हाला तुमच्यासोबत शेअर करायचा होता, पण पोरांच्या गडबडीमध्ये, आमच्या तयार होण्याच्या गडबडीमध्ये ना ती व्हिडिओ क्लिप करायला राहून गेलं. पण ठीक आहे, तुम्ही इंस्टाग्रामवरती आमचे रील्स तुम्ही बघू शकता. आणि मग आता इथून निघतो.
सांग राधे सांग अशी रुसलीच का, रुसलीच का, गप्प बसलीच का? सांग राधे सांग अशी रुसलीच का, रुसलीच का, गप्प बसलीच का?